कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनगीर तर्फे सोनगीर जवळील कलमाडी या गावाला विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरमध्ये कलमाडी गावातील अमरधाम व रस्ते विद्यार्थिनी व विद्यार्थी यांच्या श्रमदानातून राबविले सेना ध्वजदिनाचा शुभारंभ माननीय जिल्हाधिकारी दिलीप पांढरपंटे यांच्या हातून जवळील बोला बाजारात झाले.
सशस्त्र स्वच्छता अभियान नटराज टॉकीज झाले.
घाणीचे साम्राज्य, महानगरपालिका याकडे लक्ष देईल का? सर्व नागरिकांनी केला मंडळाचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनगीर तर्फे राष्ट्रीय सेवा योजनामार्फत विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा कालावधीत दिनांक सोळा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार पंधरा यापर्यंत क्लीन कॅम्प मशीन मौजे कलमाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या ठिकाणी उद्घाटन करून सकाळपासून शिबिर घेण्यात आले.
समाज शिक्षण
या शिबिरात गावाबाहेरील अमरधाम या ठिकाणी सर्व मुलांनी व मुलींनी अमरधाम संपूर्ण स्वच्छता करून या अमरधाम जवळचा रस्ता सुद्धा सर्व मुली व मुलांनी तयार केला आणि गावातील ग्रामपंचायती जवळील सर्व गल्लीचा कचरा साफसफाई केला. या शिबिराला चाळीस विद्यार्थिनी आणि साठ विद्यार्थी यांनी श्रमदान केलेले आहे. संपूर्ण अमरधामची साफसफाई करून जवळजवळ वीस ते पंचवीस खड्डे झाडे लावण्यासाठी तयार केले आहे आणि अमरधाम जवळ एक नाला होता, त्याचेही खोलीकरण केलेले आहे. आणि रात्री मनोज महाराज यांचे महिला जनजागृती बाबतीत महिला बचत बचावात्मक दृष्टिकोन, महिलांचे संरक्षण आणि पर्यावरणाचा बचावाचे कार्यक्रम राबवून प्रबोधनाचे काम आजच्या राष्ट्रीय सेनेच्या विद्यार्थिनी व विद्यार्थी यांनी केलं आहे. प्राध्यापक डॉक्टर आर जी खैरनार, कार्यक्रम अधिकारी माननीय Sandeep Kasar, doctor K B Patil, doctor R G Khairnar, V D Patil, P D Patole आदी सर्वजण या उपक्रमाला उपस्थित होते.
येईल ग सण, राखी पौर्णिमेचा येईल ग सण, माझ्या दादाला राख्या बांधीन दोन दोन, कुंकवाचा टिळा मी कपाळी लावणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, सांगणार आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. होईन मी जेव्हा राजाची गराणी, होईन मी जेव्हा राजाची गराणी, गाळू नको आई तुझ्या डोळ्यातलं पाणी, गाळू नको आई तुझ्या डोळ्यातलं पाणी, जाईन दूर दूर, जाईन दूर दूर, माझे बाबा जाईन दूर दूर माझी आई रडणार, सुरमुलीला तुझ्या जन्म कोण देणार? सांग ना ग आई मला कोण वाचवणार? तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार?
व कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सोनगीर याच्या संयुक्त विद्यमाने विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर कलमाडी तालुका शिंदखेडा या गावी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सतरा पासून तर बावीस डिसेंबर दोन हजार सतरा पर्यंत गावामध्ये वेगवेगळे दृष्टिकोन घेऊन आम्ही राबवित आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही कलमाडी येथील अमरधाम या ठिकाणी सुरुवातीला रस्ता तयार केला आणि शिबिरामध्ये जवळ चाळीस विद्यार्थिनी आणि साठ विद्यार्थी यांनी श्रमदान केलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण अमरधामची साफसफाई केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस खड्डे झाडं लावण्यासाठी तयार केलेले आहेत. त्यानंतर अमरधामच्या बाजूला एक नाला होता, त्या नाल्याचं खोलीकरण आम्ही केलेलं आहे आणि ते काम संपल्यानंतर गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान हे राबवलेलं आहे. त्यानंतर रात्री मनोज महाराज एनगावकर यांचं महिला जनजागृती बाबतीत महिला बचावात्मक दृष्टिकोन, महिलांचं संरक्षण आणि पर्यावरणाचा बचाव असे कार्यक्रम राबवून प्रबोधनाचं काम आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यासाठी माझ्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब अमृतरावजी कासार, महाविद्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रावसाहेब के बी पाटील, त्यानंतर माझे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी व्ही डी पाटील आणि संपूर्ण माझे माजी विद्यार्थी आणि शिबिरार्थींनी संपूर्ण या गावामध्ये कायापालट करण्याचा प्रयत्न आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये प्रबोधन कसं होईल हा आमचा त्याच्यामागे दृष्टिकोन आहे. अंधश्रद्धेमध्ये महिला या अमरधामपर्यंत पोहोचत नाही, परंतु माझ्या मुलींनी, माझ्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या मुलींनी या ठिकाणी संपूर्ण अमर अमरधामची साफसफाई केलेली आहे. या ठिकाणी असलेले काटे कुठे सर्व साफ केलेले आहेत, असणारा के कचरा या ठिकाणी झाडलेला आहे. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी याच गावामध्ये एक म्हातारी वारली, त्या ठिकाणी संपूर्ण गावकऱ्यांनी आणि परिसरातून आलेल्या व्यक्तींनी या माझ्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनींचं आणि विद्यार्थ्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक केलेलं आहे.
सैनिक कल्याण भवन या ठिकाणी सकाळी बारा वाजता सशस्त्र सेना ध्वजानिमित्त दिलीपजी पांढरपट्टे साहेबांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सशस्त्र सेना ध्वजदिन दोन हजार सतरा निधी संकलन शुभारंभ करण्यात आला. देश सीमेवरती सैनिक संरक्षण देत असल्याने आपले सर्व सर्वांचे संरक्षण करत असतात, त्यामुळेच सर्व जनता सुखरूप राहतो. बर्फामधील रात्रंदिवस संरक्षण करत असतात. अत्यंत बिकट परिस्थितीत त्या ठिकाणी असते. नोकरी तर प्रत्येक जण करतो, परंतु सैनिकांची नोकरी करणे फार कठीण असते. मला माझ्या देशाचे संरक्षण करायचे आहे असा जो व्यक्ती निर्धार करतो किंवा भूमिका घेतो तोच सैनिक होतो.
रामायण व महाभारत काळात सुद्धा युद्ध होण्याचे व्हायचे, परंतु आजचे सैनिक त्यावेळचे सैनिक यामध्ये फार फरक आहे. त्यावेळचे सैनिक हे युद्धात गुंतलेले असायचे, आताचे सैनिक सीमेवर पहारा देतात, हा मोठा फरक आहे. प्रमुख पाहुणे मुख्य कार्य अधिकारी गंगाधरन एम रामकुमार साहेब, सुधाकर देशमुख, अरविंद अंतुलीकर, रणजित सिंग राजपूत, major Pranjal P Jadhav, major Ramdas Patil आदी कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
कारण ज्याने आपला पुत्र गमावलेला आहे, ज्याने आपले पती गमावलेले आहे, अशा महिला इथं आहेत, त्यांची स्मृती आपण इथे जागवत असतो. आणि आम्ही जेव्हा पाहिले तुम्हाला जेव्हा जगदीशजी सांगत होते की त्याचं कसं निधन झालं त्या व्यक्तीचं, तेव्हा आपल्या लक्षात येतं की खडतर परिस्थितीमध्ये ते सीमेवरती आपला पहारा करत असतात किंवा आपलं रक्षण करत असतात. बर्फामध्ये आपण नुसतं बघतो टीव्हीवरती किंवा चित्रपटामध्ये, परंतु फार मोठ्या प्रमाणात जेव्हा बर्फवृष्टी होत असते तेव्हा ते लोक कसे ते दिवस काढत असतील, हा फार म्हणजे कल्पना करण्यासारखा विषय आहे. अत्यंत खडतर परिस्थिती असते, आपण याची कल्पना फक्त करू शकतो. आणि हे सर्व ते आपल्यासाठी करतात हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नोकरी तर प्रत्येकाला मिळते, समजा तो सैनिक नाही झाला तर दुसरीकडे नोकरी त्याला मिळेल, परंतु ही नोकरी काय, मला माझ्या देशाचं रक्षण करायचं आहे आणि त्यासाठी मला प्राण द्यायला लागेल ते चालतील, अशी भूमिका ज्याची असते तोच सैनिक होऊ शकतो. आणि म्हणून अशा सैनिकाला आपण सगळ्यांनी अभिवादन केलं पाहिजे, कारण त्याच्यापेक्षा मोठा त्याग असू शकत नाही. माणूस जास्तीत जास्त त्याग काय करू शकतो समाजासाठी, देशासाठी? आपण फार तर देणगी देऊ त्याला, ध्वनित निधीमध्ये आपण कॉन्ट्रीब्युशन देऊ, कुणी काय प्रॉपर्टी देईल, कुणी आणखी काय देईल, परंतु माणसाच्या आयुष्यामध्ये सर्वोच्च बलिदान हे प्राणाचं बलिदान आहे आणि ते द्यायला जो तयार असतो त्याच्या इतका मोठा त्याग दुसरा कुणाचा नाही.
भोला बाजार या ठिकाणी घाणीचे साम्राज्य फार मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. आशिफ शाह भोलू शाह यांनी सांगितले, आमचा रमजान बाबा नगर स्लिम एरिया आहे. वॉर्ड नंबर चोवीस मध्ये दोन नगरसेवक आहेत. दोन नगरसेवक असून आमच्या वॉर्ड हा बेवारस आहे. आम्हाला दोघी नगरसेवकांचे काहीच सहकार्य मिळत नाही. इथे नगरपालिकेने टेंडर काढलेले आहे, परंतु कचरावाले कुठलाही कचरा उचलायला येत नाही. महापालिकेकडून दहा टक्के ते पंधरा टक्के वाढीच घरपट्टी देत आहे. दमदाटी करून घरपट्टी वसूल करतात, मग कचरा व इतर साफसफाई का करत नाही? अशी भयंकर भयंकर अशी दुर्गंधी या ठिकाणी येत असते. आयुक्त साहेबांना वारंवार निवेदन देण्यात आले आहे.
मी आसिफ शाह भोलूशाह, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग शहर अध्यक्ष.
हा आमचा रमजान बाबा नगर स्लम एरिया आहे. वॉर्ड नंबर चोवीस मध्ये येते. आमच्या इथं दोन दोन नगरसेवक आहेत. दोन नगरसेवक असून सुद्धा आमचा जो वार्ड आहे तो बेवार्डच आहे, तर यतीम आहे ते सांगता येणार नाही. आम्हाला दोघी नगरसेवकांचं सुख नाही आहे, ते आमच्या सुखादुखात कवाही येत नाही. इथं जे नगरपालिकेने टेंडर काढलेला आहे कचऱ्याचा, ते टेंडरवाले कचरा उचलायला येत नाही. हा स्लम एरिया म्हणून येत नाही का त्यांना केरपट्टी भेटत नाही. इथून आम आमच्याकडून दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के केरपट्टी वाढून वाढीव केरपट्टी येतात. सगळ्यावरून असं दमदाटी देऊन केरपट्टी वसूल करतात. तर मग हा केर का उचलत नाही? इथं काय स्लम एरिया म्हणून तुम्ही काय लोकांच्या जीवाशी खेळताय का, आरोग्याशी खेळताय का? आम्हाला हा जबाब विचारायचा. वारंवार निवेदन देऊन आयुक्त साहेबांना, कलेक्टर साहेबांना, सगळ्यांना निवेदन देऊन त्याचं दुर्लक्ष होतं. असं का? तर केंद्र सरकारने एक मोबाईल ॲप चालू केला आहे. त्या मोबाईल ॲपवर तुम्ही हे फोटो पाठवा, हे करा, ते करा. ते वारंवार आम्ही तोंडी निवेदन, लेखी निवेदन दिले, मोबाईल ॲपद्वारे निवेदन दिले, तरी इथं दुर्लक्ष होतं. असं का? आम्हाला याचा जबाब पाहिजे. आज आम्हाला इथं एवढी तकलीफ आहे, लहान लहान मुलं बाळांच्या आरोग्याशी खेळता येतं, तर हा याचा जबाबदार कोण? इथले नगरसेवक का आयुक्त साहेब का कलेक्टर साहेब? हे आम्हाला एवढा जबाब पाहिजे. आमच्या वार्डाकडे कधी दुर्लक्ष झाला तर पुढं मोठी मोठं आंदोलन घेऊन मोठं आम्ही इथून धरणे आंदोलन देऊन काही होऊ शकतं याचे लक्ष प्रशासनाने करावे. आमच्या.